या बातमीचे प्रायोजक style Mantra salon and academy, सात रस्ता, सोलापूर.
पहिली ते आठवी प्राथमिक शिक्षण विभागाला शिकवणाऱ्या शिक्षकांच्या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2025ला जो आदेश केला आहे, त्या आदेशाच्या बाबतीत पुनर्विचार होणं अपेक्षित आहे. कारण महाराष्ट्रातलं शिक्षण हे दीन दुबळे आणि गोरगरिबांचं शिक्षण हे शेवटी फाउंडेशन प्रायमरी आहे आणि फाउंडेशनलाच धक्का लावण्याचा कार्यक्रम त्या आदेशामध्ये झाल्याचं सर्वांच्या लक्षात आलं आहे. आणि त्यामुळं राज्यभरामध्ये सर्वच जिल्हा परिषदावरती या सगळ्या बांधवांनी मोर्चे काढलेले आहेत आणि ते मूकमोर्चे आहेत. आम्ही आमच्या मनातली वेदना आम्ही न सांगता सुद्धा तुम्हाला कळावी सरकारला, या भूमिकेतून सरकारने याच्यामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करावी यासाठी आम्ही निघालो आहे.
मी वीरभद्र गंगाधर यादवाड, मध्यवर्ती शिक्षक संघटनाचा समन्वयक म्हणून बोलतो. आज सोलापूर जिल्ह्यातून आज जवळपास 5000हून जास्त शिक्षक बांधव 1 सप्टेंबर 2025च्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाने TET हे बंधनकारक केल्यामुळं पहिली ते आठवी वर्ग शिक्षक शिकवणाऱ्या शिक्षकांच्या नोकरीवरती गदा आणण्याचा हा प्रसंग आज राज्यात नव्हे तर देशात येऊ पाहतोय. या TETच्या धोरणात्मक सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या बाबतीत आम्ही राज्याच्या शिक्षण मंत्रींना आम्ही निवेदन दिलेलं होता. 4 ऑक्टोबरला आमची मध्यवर्ती संघटनेच्या माध्यमातून महामोर्चा होता. त्या दिवशी शिक्षण मंत्री आम्हाला शब्द दिलेला होता. ज्याप्रमाणे उत्तर प्रदेश इतर राज्यांनी TETच्या बाबतीत पुनर्याचिका दाखल केलेलं आहे, त्यानुसार राज्यामध्ये सुद्धा करणं अपेक्षित होता. दिलेला शब्द न पाळल्यामुळं आणि आम्ही आजच्या दिवशी 9 नोव्हेंबरच्या दिवशी आज सर्व आमच्या जिल्ह्यातल्या खाजगी आणि जिल्हा परिषदच्या जवळपास 6000हून जास्त शिक्षक मूक मोर्चाच्या माध्यमातून TETच्या मागणी मान्य होईपर्यंत आम्ही हा निर्णय माघारी घेणार नाही आहे. येत्या 24 तारखेला जिल्ह्यातल्या नव्हे तर राज्यातल्या सर्व शाळा बंद करण्याचा सुद्धा आम्ही सर्व संघटनेने हा निर्णय घेतलेला आहे. आणि आजच्या काळामध्ये TET करणं बंधनकारक हा योग्य हितार्थ नसल्यामुळं शासनाला जाग आणण्यासाठी आणि न्यायालयाने दिलेला निर्णयाच्या विरोधामध्ये महाराष्ट्र शासनाने ज्या पद्धतीने उत्तर प्रदेश याचिका पुनर्याचिका दाखल केलेला आहे, एका राज्यामध्ये पुनर्याचिका दाखल करता येतो तर महाराष्ट्र राज्यातल्या ह्या शिक्षण मंत्रींना पुनर्याचिका दाखल करता येत नाही. त्या पद्धतीनं निर्णय आम्ही घेऊ शकत नाही असं बोलल्यामुळं आज आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून हे पवित्र भूमिका आम्ही घेतलेला आहे.
महाराष्ट्र शासनाने याचिका पुनर्याचिका दाखल करण्यासाठी आणि महाराष्ट्र शासनाचं या समस्त शिक्षक वर्गांकडे लक्ष वेधण्यासाठी हा भव्य असा मूक मोर्चा आयोजित केलेला सोलापूरमध्ये. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. शासनाने एकतर ऑनलाईनची अनेक कामं आहेत, त्यामध्ये शिक्षण सेवा योजना रद्द करावी असे इतर विविध मागण्या आहेत. त्यातलं महत्त्वाची मागणी आहे की टीईटी जी परीक्षा आहे ती रद्द करावी आणि जे 2013 पूर्वीचे आहेत त्यांना टीईटी जे सक्ती केलेलं आहे हा निर्णय रद्द करण्यासाठी शासनाने पुनर्याचिका दाखल करण्यासाठी या ठिकाणी आम्ही पुढचं आंदोलन करणार आहोत. जर समजा शासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, पुनर्याचिका दाखल केली नाही, तर पुढच्या आमच्या आंदोलनाचे टप्पे ठरलेले आहेत. त्यानंतर शासनासमोर प्रत्येक जिल्ह्यामध्ये बेमुदत उपोषण या ठिकाणी शिक्षक करतील आणि शिक्षक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरतील.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे सोलापूर. संपर्क 77800 43800.